शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, आंबा, सरूड, भेडसगाव, करंजफेण, शित्तूर तर्फ वारुणसह संपूर्ण तालुक्यात गुरुवारी घरगुती गणरायाला निरोप देण्यात आला. कडवी, कासारी, वारणा आणि शाळी नदी परिसरात ठेवलेल्या कुंडात श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला मोठं महत्त्व आहे. वर्षभर या सणाची आतुरतेनं वाट पाहिली जाते. चाकरमानी गणपती सणासाठी गावाकडे येतात. सासूरवाशीण या सणाला माहेरी येतात. गणरायाच्या प्रतिष्ठापनेपासून घरोघरी आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय वातावरण असतं. यावर्षी गणरायाला 5 दिवसांच्या मुक्कामानंतर म्हणजे 6व्या दिवशी निरोप देण्यात आला. शाहूवाडी तालुक्यात गणेशमूर्ती विसर्जनासाठी नदीकाठावर गर्दी झाली होती. मलकापूर, पेरीड, शाहूवाडी, ससेगाव, करुंगळे, कडवे, बांबवडे, सरूड, भेडसगाव, कापशी या गावात गणेश विसर्जनासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं कुंड ठेवले होते. तसंच निर्माल्य दानसाठी ट्रॅक्टरची सोय करण्यात आली होती. नागरिकांनी नदीच्या पाण्यात गणपती विसर्जन न करता कुंडात विसर्जन केलं. पर्यावरण संवर्धनाच्या उपक्रमाला सर्वच गावातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला.